Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. खासदार प्रतापराव जाधव यांचे कॅबिनेट मंत्रिपदासाठी नाव जाहीर होताच दिल्लीतील निवासस्थानी उत्साह. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज सायंकाळी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेणार आहेत. त्यांच्या मंत्रिमंडळात बुलडाण्याचे खासदार प्रतापराव जाधव यांची वर्णी लागणार असून मातृतीर्थ बुलडाणा जिल्ह्यात उत्साह साजरा केला जात आहे. तर दिल्ली येथील जाधव यांच्या निवासस्थानी पेढे भरवत उत्साह साजरा केला जात आहे. Paras mobile accessories and electronics. Mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.